कागदपत्रांची जुळवाजुळव आणि सुटाबुटात तयार होऊन आलेल्या या तरुण तरुणींची आणि शेतकरी लेकरांची लगबग पहा. ही तयारी आहे कोपरगावचे युवा नेते विवेक कोल्हे यांनी आयोजित केलेल्या महारोजगार मेळाव्याची. होय, रोजगार मेळावा आणि तोही कोपरगावसारख्या ग्रामीण भागात. सध्या वाढती बेरोजगारी आणि त्यामुळे गुन्हेगारी आणि विविध प्रकारच्या व्यसनाकडे तरुण वर्ग वळत आहे. सुशिक्षित बेरोजगारांच्या हाताला काम मिळावा आणि तरुण पिढीने गुन्हेगारीपासून लांब राहून कष्ट करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करावा या उद्देशाने संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून विवेक कोल्हे यांनी रोजगार मेळाव्याचे आयोजन करून हजारो तरुण तरुणींना विविध कंपन्यांमध्ये रोजगार उपलब्ध करून दिला आहे. कोपरगाव शहरातील संत जनार्दन स्वामी आश्रमाजवळील भक्त निवास येथे आयोजित केलेल्या या संजीवनीच्या महारोजगार मेळाव्यात ग्रामीण भागातील मुला-मुलींच्या मुलाखती घेण्यासाठी सव्वाशेपेक्षा अधिक नामांकित कंपन्या कोपरगावसारख्या ग्रामीण भागात पोहोचल्या आणि हजारो युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या. उच्च शिक्षण घेऊन शहरांमध्ये नोकरी शोधणाऱ्या शेतकऱ्यांच्या पोरांना देखील या रोजगार मेळाव्यात नोकरीची संधी उपलब्ध झाली असून भरपूर पगारही मिळणार आहे. नोकरीसाठी वणवण फिरणाऱ्या तरुण तरुणींसाठी विवेक कोल्हे यांनी मोठ्या शहरातील नामांकित कंपन्यांना कोपरगावात आणल्याने अनेकांच्या हाताला काम मिळाले असून रोजगार मिळालेल्या तरुण तरुणींनी विवेक कोल्हे, संजीवनी युवा प्रतिष्ठान आणि कोल्हे परिवाराचे आभार मानले आहे.
मी सुमेधा रोकडे, मी दुर्गापूरची प्रॉपर राहणारी आहे. अ, माझं M S C medical biotechnology complete झालं आहे.
आता कोणत्या कंपनीसाठी इंटरव्ह्यू दिला आणि
ॲव्हेलॉन कॉस्मॅटिक्ससाठी मी इंटरव्ह्यू दिला आहे. टू लॅक एल पी एचं पॅकेज मला आता भेटलं आहे.
काय आनंद वाटतो तुला?
अ, खरं सांगायचं झालं तर मी खूप खुश आहे, कारण फ्रेशर्सला जॉब मिळणं आत्ताच्या काळामध्ये खूप अवघड आहे. मेळावा आयोजित केला यासाठी विवेक भैया कोल्हे यांचे मी खूप खूप आभार मानते.
नाव मयूर संभाजी वाघ आहे. मी राहायला टाकळीला आहे. माझं शिक्षण एम एस सी ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये.
आज या ठिकाणी कोणकोणत्या कंपनीसाठी तू इंटरव्ह्यू दिला, कुठं तुझं सिलेक्शन झालं, काय
मा मी ग्लेनमार्कमध्ये दिलेलं आहे, सन फार्मामध्ये दिला, अं, अजून एक जॅपनीज कंपनी आहे पुण्याची, तिथं दिलं आहे. जॅपनीज कंपनीमध्ये झाले पुण्याचे. अं, मला पॅके monthly payment seventy thousand five hundred.
काय आनंद तुला होतो आज आज तुला जॉब मिळाला?
बाहेर खूप इंटरव्ह्यू दिले, तिकडं काही नाही झालेलं. आज इथं आलेलो तर इथं आज जॉब भेटलेला. त्यांचं काम खूपच चांगलेलं आहे. तसं बघितलं तर खूप मुलांना इथं आज जॉब भेटणार आहे आणि खूप मुलं खूप दिवसापासून वाट बघत होते तेच हे संधी. जेवढ्या मुलांना जॉब लागणार आहे सगळे खुश. अ, स- विवेक भैया कोल्हे यांचं, संजीवनी युवा प्रतिष्ठान यांचा खूप आभार मानतो मी.
ऋतुजा पाचोरे. माझं शिक्षण एम एस सी केमिस्ट्री झालं आहे, अनालिटिकल केमिस्ट्री, आणि मी जवळक्याची आहे, बहादराबाद.
आज कोणत्या कंपनीत तुझं सिलेक्शन झालंय, काय पॅकेजवर झालं?
सन फार्मामध्ये झाले.
काय वार्षिक?
काय बघितलं नाही मी. मीच बघ- छान वाटतंय. अं, विवेक भैया कोल्हेंमुळे आम्हाला चांगला चान्स भेटलाय.
कहना चाहूँगा क्योंकि मेरे को ये जॉब की बहुत ज़रूरत थी और भैया की वजह से मेरे को अच्छा खासा पैकेज भी मिला है और thank you भैया.
महारोजगार मेळाव्याचे आयोजन केल्याने नागरिकांनी देखील कोल्हे यांचे कौतुक केले आहे. या महारोजगार मेळाव्यात आठ हजार एकशे ऐंशी ऑनलाईन नोंदणी व मुलाखती स्थळी ऐनवेळी उपस्थित पंधराशे असे एकूण नऊ हजार सहाशे ऐंशी युवकांचा प्रतिसाद मिळाला. त्यापैकी सहा हजार आठशे पासष्ट मुलाखती पार पाडल्या, तर काही वेळेअभावी येत्या काळात विभागनिहाय पार पाडणार आहे. यातील दोन हजार दोनशे चौतीस नोकरी प्रमाणपत्र वितरित करण्यात आले असून या व्यतिरिक्त आठशे नव्वद सेकंड राऊंडसाठी सिलेक्ट झाले असून एकूण तीन हजार एकशे चोवीस नोकऱ्या वितरित झाल्या. उर्वरित सर्वांना जॉब कार्ड प्राप्त झाले असून त्यांना दर सोमवारी नोकरीचे उपलब्ध संदेश मिळणार आहे. या महोत्सवात सव्वा चार लाखांचे पॅकेज गेले असून सेकंड राऊंडमध्ये गेलेल्या युवक युवतींना अधिक रकमेचे पॅकेज मिळू शकणार आहे.
अतिशय चांगला प्रतिसाद अपेक्षापेक्षाही जास्त या ठिकाणी नोकरी महोत्सवाला मिळालेला आहे. जवळपास आठ हजार ऑनलाईन त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन झालेले आहे, दोन हजार ऑफलाईन त्या ठिकाणी ऑन the spot काही लोक येऊन रजिस्ट्रेशन करत आहे. त्याच्यामुळं शंभरहून अधिक, खरं तर सव्वाशेच्या पेक्षा जास्त कंपन्यांनी एच आर्सनी आम्ही संपर्क करून या ठिकाणी आलेले आहे आणि वेकन्सीज जवळपास दहा हजारच्या वर या कंपन्यांमध्ये आहे. वेगवेगळ्या क्षेत्रातील I T, non I T, banking, automobile, graduates, under graduate सगळ्यांसाठी या ठिकाणी फार्मा असेल, सगळ्याच कंपन्यांनी सहभाग नोंदवलेला आहे. याच्या मागचा हेतू एकच की बेरोजगारी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाढत चाललेली आहे. गेल्या पाच वर्षामध्ये कोपरगावमध्ये फक्त दहाच पी एफ अकाउंट कंपन्यांचे उघडले शासकीय आकड्यानुसार. अर्थात राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात जरी रोजगार उपलब्ध झाला असला तरी तालुक्यामध्ये मात्र कमी प्रमाणात झालेला आहे आणि म्हणून त्या अनुषंगाने आपण हा नोकरी महोत्सव घेतलेला आहे. गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे, युवक व्यसनाधीन होत चाललेले आहे. कुत्तागोळी असेल, गांजा असेल, याच्या मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी सेवन युवकांच्या माध्यमातून होताना गेल्या काही वर्षांमध्ये आढळून आलेलं आहे. त्याच्यामुळं युवकांना योग्य दिशा मिळावी आणि बेरोजगारी कमी व्हावी या हेतूने हा संजीवनी नोकरी महोत्सव आम्ही घेतलेला आहे.
हा फक्त युवक युवतींसाठी आहे की तालुक्यातले जे कुशल अकुशल कामगार आहेत, जे बेरोजगार आहेत, यांना सुद्धा या माध्यमातून त्याचा फायदा होणार?
सगळ्यांसाठी आहे. मी सांगितल्याप्रमाणे सगळे सेक्टर, ग्रॅज्युएट्स, नॉन ग्रॅज्युएट्स आणि पोस्ट ग्रॅज्युएट्स सगळ्यांसाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात संधी आहे.
राज्यामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये रोजगार मिळाला नाहीये का मग म्हणून ह्या अशा पद्धतीने आज तुम्हाला?
तर राज्याचे आकडे जर बघितले तर मोठ्या प्रमाणात रोजगार आलेला आहे, कारण की मी आकड्यांच्या आधारित बोलणारा व्यक्ती आहोत. परंतु दुर्दैवाने कोपरगाव तालुक्यामध्ये फक्त दहाच कंपन्यांनी पी एफ अकाउंट गेल्या पाच वर्षामध्ये शासकीय आकड्यानुसार उघडलेला आहे. पी एफ अकाउंट वीस पेक्षा जास्त रोजगार देत असताना आपल्याला बंधनकारक आहे. म्हणजे दोनशे तीनशेहून अधिक सुद्धा रोजगार आपल्याकडे उपलब्ध झालेला नाही.
त्या उलट म्हणजे आम्ही उद्योग समूहाच्या माध्यमातून, संजीवनी युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून साडेसहा हजार लोकांना रोजगार गेल्या पाच वर्षामध्ये देऊ शकलो, याचा आम्हाला मनस्वी समाधान आहे.